नमस्कार मित्रांनो, मी Amol omase Bedekar YouTube चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी आज तुम्हाला वांगी पिकातील फळ पोखरणाऱ्या आणि शेंडा पोखरणाऱ्या अळीवर कसे व्यवस्थापन करता येईल आणि औषधाच्या कंपनीच्या माहितीसहित मी तुम्हाला एक थोडक्यात शेतकऱ्याला समजेल ह्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आज आपल्या वांगी प्लॉटला 55 दिवस पूर्ण झालेले आहेत, तरी पण आपल्या वांगी प्लॉटमध्ये सेटिंग होऊन वांग्यात रूपांतर झालेलं आहे. कळीमध्ये आहे, कळी आहे पूर्ण आता. असं कळीमध्ये रूपांतर झालेलं आहे. अशा बिन अळींना लागलेल्या कळीच्या व्यवस्थापनासाठी जे प्रामुख्यानं आम्ही जे प्रॅक्टिस करतो त्या प्रॅक्टिसची मी तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. अळीच्या वांगी पिकामध्ये आपण प्रामुख्याने अमावस्येला आणि पौर्णिमेला औषधाचं जर व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर आपल्याला वांगी पिकामध्ये प्रामुख्याने जे फळ पोकळणारी अळी आणि शेंडा अळी ह्याचे व्यवस्थापन करता येते. <clears throat> त्यामध्ये प्रामुख्याने जे आपण कीटकनाशकाचा जे वापर करतो तो चांगला उग्र वासाचा कीटकनाशकाचा वापर अमावस्येच्या आदल्या दिवशी करावा. त्यानंतर एक दिवस गॅप सोडून एक स्प्रे करावा. त्या दिवशी एक दिवस गॅप सोडून एक स्प्रे करावा. असे 5 ते 6 दिवसात 3 स्प्रेचं नियोजन करावे. अमावस्याला 3 स्प्रे, पौर्णिमेला 3 स्प्रे असे नियोजन करावे. तसे नियोजन केल्यामुळे <clears throat> वांगी पिकामध्ये प्रामुख्याने जे आपल्याला फळ पोकळणाऱ्या अळीची जी समस्या आहे, जे म्हणजे 30 ते 40% आपल्याला त्याचे नुकसान करते. म्हणजे जे आपले स्प्रे चुकणे किंवा पाऊस आला म्हणून स्प्रे चुकणे ह्याच्यामध्ये. तरी पण शेतकऱ्यांनी जे 3 स्प्रे, मी आता तुम्हाला 3 स्प्रेची नावासहित सांगणार आहे. तरी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असणाऱ्या शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओ पूर्ण आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन आलेले व्हिडिओ तुमच्या लगेच तुमच्या दिसतील. तरीच असे वांगी पिकातील पूर्ण आपण पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे, जे आम्ही स्वतः प्रॅक्टिस करतो त्याची माहिती देणार आहे. तर मी आज तुम्हाला पूर्ण कंपनीच्या नावासहित औषधासहित सांगतो. मी जे 3 स्प्रेचं जे शेड्यूल करतो तयार, म्हणजे अमावस्याला 3, पौर्णिमेला 3 हे जे करतो त्याचं तंतोतंत तुमच्या शेतीत वापर करा आणि त्या स्प्रेचे नियोजन करा. वांगी पिकामध्ये जे आपण अमावस्याच्या आदल्या दिवशी उग्रवासाचे जे औषध मारतो ते कराटे 1 ml आणि 10,000 ppmचे निमतेल 1 ml आणि ते पूर्ण औषध चपचपीत मारून घ्यायचं की जे निमतेलाच्यामुळे जे पूर्ण असं झाड पूर्ण असं कडवट होते, त्यामुळे जे अंडी घालणारे पतंग आहेत, ते आपल्या पूर्ण झाडावरच बसत नाही. त्यामुळे पहिल्या स्प्रेमध्ये निमतेल 1 ml आणि कराटे 1 ml असे पूर्ण हे करून घ्या. हे पहा मित्रांनो, आपण नियोजन केल्यामुळे कुठल्याही अजून कळीला अजून असा दंश केलेला नाही किंवा अळीचा हे नाही आहे. हा पहिला स्प्रे घ्या आणि दुसरा स्प्रे अमावस्या झाल्यानंतर एक दिवस गॅप सोडायचा. त्यानंतर एक चांगलं म्हणजे चांगलं कीटकनाशक आणि एक त्यात अंडीनाशक असं दोनचं कॉम्बिनेशन द्यायचं. त्यामध्ये मी काय करतो, इंट्राफीड 2 ml आणि क्युरॅक्रोन 2 ml. इंट्राफीडमुळे काय होतं, थ्रिप्स, लाल कोळी आणि आपण क्युरॅक्रोन दिल्यामुळे अंडीनाशक, असं 3 ते 4 ज्या किडीची अवस्था आहेत त्यामध्ये आपण काम करतो. इंट्राफीड देण्याचे म्हणजे लाल कोळीवर पण चांगलं काम करते, त्यामुळे दुसऱ्या स्प्रेमध्ये इंट्राफीड द्यायचं. आणि त्यानंतर एक दिवस गॅप सोडून काय करायचं, आता पावसाळी वातावरणात सारखं आता आपल्या कळीवर पाऊस येते ते राहते, त्यामुळे आपण काय करायचं, एक बुरशीनाशक त्यात टाकायचं. म्हणजे मी काय करतो, एक रोको 1 ग्रॅमनं, वायगो अर्धा ml आणि मला जे आवडते ते PI ॲग्रोची बायोविटा 2 ml. त्यामुळे काय होतं, आपण वायगो दिल्यामुळे सलग 2 कीटकनाशक चांगले दिल्यामुळे जे कुठल्या मागच्या ह्याच्यात जे राहिले ते पूर्ण आणि कव्हर होऊन जातं. त्यामुळे असे तीनचं मी नियोजन करून पूर्ण 3 फवारणीचं नियोजन केला तर तुम्हाला तुमच्या पिकामध्ये आमूलाग्र बदल दिसून तुम्हाला जे मागच्या प्रॅक्टिस आहे आणि ह्या केलेल्या नवीन मी सांगितलेल्या प्रॅक्टिसचा वापर करून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त आपल्याला कसं हे करता येईल त्याचा फायदा घेण्याचा व्हिडिओच्या माध्यमातून जे मी सांगायचा प्रयत्न करतो आपल्या शेतकऱ्याला समजेल त्या भाषेत. ह्या 3 स्प्रे तुमच्या शेतीत वापरा. मी स्वतः प्रॅक्टिस करतो, स्वतः आता वापराय माझं चालू आहे, काल स्प्रे झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी 3 स्प्रेचा वापर करून वांगी पिकातील जे फळ पोखरणाऱ्या अळीपासून बंदोबस्त करून घ्यावा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करून सांगा व्हिडिओ कुठल्या विषयी पाहिजे, काय पाहिजे, त्याच्यावर पण व्हिडिओ आपण करू. आता तुर्तास व्हिडिओ पूर्ण सुरुवातच करणार आहे मी. काल आपलं लाईव्ह सुरुवात झाली आहे, लाईव्ह पण व्हिडिओ केलेला आहे, त्याचे पण शेतकरी मित्रांनो पाहून कमेंट द्या, कमेंट द्या. असंच शेती विश्वातील नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, हीच विनंती. ओके.